फक्त एक प्रामाणिकपणे सांगतो की उद्या निवडून आल्यानंतर परत मी भारतीय जनता पक्षामध्ये परत कधीच प्रवेश करणार नाही.
गेवराई विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार लक्ष्मण पवार हे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सागर बंगल्यावर गेले आहेत. लक्ष्मण पवार हे गेवराई विधानसभा मतदारसंघातून दोन वेळा आमदार राहिले आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपाकडून त्यांना उमेदवारी देऊनही पवार यांनी अपक्ष निवडणूक लढविली. निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये त्यांनी सांगितले होते की मी कधीही भाजपामध्ये जाणार नाही. यामध्ये त्यांचा दारुण पराभव झाला. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विजयसिंह पंडित हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपाला सोडून अपक्ष निवडणूक लढविणारे लक्ष्मण पवार देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सागर बंगल्यावर गेल्याने लक्ष्मण पवार यांना विधानसभा परिषद संधी मिळणार का किंवा पुन्हा पवार राजकीय भूमिका घेणार का, असे प्रश्न उपस्थित आहे. लक्ष्मण पवार हे पुन्हा भाजपात जाणार का, अशी चर्चा होत आहे.